त्यांना एक पहिला बोला.
महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे राहुल गांधींच्या जीवावर उठलेली भाजप आणि त्यांची सोबती, ज्या हरण्याची भीती, आता सत्तेतून बाहेर जाण्याची भीती जे भाजपला आणि त्यांच्या सोबत्यांना वाटायला लागली, तर लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांना आता जीवे मारण्याची धमकी हे देशभरामधून आता सुरू झालेली आहे आणि भाजप हे जाणून बुजून करते आहे. हे खऱ्या अर्थाने लोकशाहीला घातक आहे. हेच नरेंद्र मोदी अनेकदा विदेशात जाऊन यांनी देशाचे वाभाडे जगामध्ये मांडले. राहुल गांधीजींनी लोकशाहीबद्दलची भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्या गोष्टीचा विपर्यास करण्याचं काम जे संविधानिक विरोधी आहेत, जी भाजप ही संविधान विरोधी आहे, या भाजपनी सत्तेमध्ये बसून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच संपवण्याचा बेत हाती घेतलेला आहे, हे तर स्पष्ट झालेलं आहे. सगळ्या सरकारी संस्था या खाजगीकरणाकडे घेऊन गेले. शिक्षणातले बदल आणून ज्याच्या जो पैसे असतील त्याचेच मुलं मुली शिकतील. सर्वसामान्य गरिबांचे मुलं मुली, शेतकऱ्यांचे मुलं मुलांसाठी आता शिक्षण राहिलं नाही, अशा पद्धतीचं धोरण या लोकांनी आणलं. ज्या संविधानामध्ये समानतेची भूमिका मांडली गेली ती आज समानतेची भूमिका या देशात राहिली नाही. आणि या देशाच्या संविधानासाठी एक संविधानाचा शिपाई म्हणून राहुल गांधीजी जी लढाई करतात आहेत आणि म्हणून राहुल गांधींचा काटा काढला गेला पाहिजे. आणि एक तर भाजपच्या आमदारांनी तर असं सांगितलं की ज्याप्रमाणे राजीव गांधींना आम्ही मारलं, ज्याप्रमाणे इंदिरा गांधींना मारलं, तशा पद्धतीचं आम्ही आता राहुल गांधींना मारू, अशा पद्धतीची भूमिका घेत असताना देशाचे प्रधानमंत्री संविधानाची गोष्ट करत असतील तर विरोधी पक्ष नेता लोकसभेचा हाही तेवढाच महत्त्वाचा असतो. मग ह्या सगळ्या वाचाळ वीरांच्या विरोधात का कारवाई केली गेली नाही, हा सवाल काँग्रेसच्या वतीनं आणि देशातली जनता यांना विचारते आहे. पण नरेंद्र मोदी, अमित शाह याच्यावरची कुठली प्रतिक्रिया देणार नाही. त्यांचा मनसुबा नेमका काय त्यांनी पण स्पष्ट करावा. आणि उद्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या दोन वाचाळ वीरांच्या विरोधात आणि देशामधले जे वाचाळ वीर आहेत, मग जो केंद्रीय मंत्री असतील किंवा माजी आमदार असतील दिल्लीतले आणि महाराष्ट्रातले दोन वाचाळवीर, या वाचाळवीरांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आम्ही उग्र आंदोलन उद्या महाराष्ट्रात करणार आहोत. सरकारने तातडीनं कारवाई या लोकांवर करावी आणि कारवाई केली नाही तर मग आम्ही रस्त्यावर उतरून आता ही लढाई पुढे नेऊ. पण राहुल गांधीच्या केसाला धक्का लावण्याचंही स्वप्नामध्ये यांनी विचार करू नये, एवढीच भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहे.
भाजप खासदार अनिल बोंडे म्हणतायत की राहुल गांधी यांची जीभ छाटू नका, तर त्यांना चटके द्या.
या बोंडेंना माझा सल्ला असा आहे, तो काय बुद्धिजीवी आहे किंवा राजकीय आहे म्हणून त्याला सगळ्या गोष्टी मिळतात आहेत.
त्याचा भाऊ पोलीस इन्स्पेक्टर, त्याची कृती काय झालेली आहे ते आमच्याजवळ सगळं माहिती आहे. योग्य वेळ करू. आता ज्याच्यामुळे या बोंड्याला सगळं मिळालं, मंत्रीपद मिळालं, राज्यसभा मिळाली, म्हणून यांनी फार विद्वान आहे असं समजू नये. त्याचा भाऊ इन्स्पेक्टर, त्यांनी केंद्रातले जे दोन आहेत अमित शाह आणि मोदी यांच्यासाठी काय काम केलेलं आहे त्याचाही रेकॉर्ड आहे, ते योग्य वेळेवर काढू. पण ज्या पद्धतीनं सूर्यावर थुंकण्याचं राहुल गांधींच्या बद्दलचं वक्तव्य करायचं याला अधिकार पण नाही, लायकी पण नाही. दुसऱ्यांदा असं वक्तव्य करू नका. 2 महिन्यामध्ये नवीन सरकार महाराष्ट्रात येते आहे आणि त्यावेळेस सरकार आल्यानंतर या बोंडेंना हे माहिती नाही की तो कुठं जाणार. त्याच्यामुळे मी त्या लेवलवर जाणार नाही, मी यांच्यासारखं वायात शब्द वापरणार नाही, पण मी इशारा या निमित्तानं त्यांना केलेला आहे, दुसऱ्यांदा या पद्धतीचं वक्तव्य करू नये आणि सरकारने या वाचाळ विराला थांबवावं, हे एवढंच आव्हान आम्हाला सरकारला करायचं आहे. आम्ही उद्या जे उग्र आंदोलन करू, वेळ आलं तर जेलभरो करू, पण आता पुढच्या काळामध्ये या पद्धतीचं हारण्याच्या भीतीमुळे राहुल गांधीची भीती यांच्या मनात जी निर्माण झालेली आहे की राहुल गांधी हे भारताच्या जनतेतले आता हृदयातलं स्थान राहुल गांधींना जे प्राप्त झालेलं आहे, त्याच्यामुळे राहुल गांधींच्या बद्दलचं या पद्धतीचं वक्तव्य करून, त्यांच्या शब्दाचा विपर्यास करून या पद्धतीचं हे वातावरण खराब करण्याचं काम जे बीजेपी करते आहे, सत्तेतले लोक करताय, हे आता महाराष्ट्रातली आणि देशातली जनता खपवून घेणार नाही.
महिला मुख्यमंत्री म्हणून रश्मी ठाकरे यांचं नाव वर्षा गायकवाड.
हिंदी में बताइए, कल जो मोर्चा आंदोलन होने वाला क्या स्वरूप होगा, किस तरह से होगा, कहाँ होगा?
जिस तरह से महाराष्ट्र के दो वाचाळवीर जो लोग हैं, जिसमें एक खासदार है बीजेपी का बोंडे, जिस तरह से वक्तव्य राहुल गांधी जी के विरोध में किया, जिस तरह से देश के केंद्रीय मंत्री भी कुछ राहुल गांधी को मारने की बात कर रहे हैं, और जो बीजेपी का एक माजी एमएलए दिल्ली का, जिस तरह से उन्हें राजीव गांधी और इंदिरा गांधी को मारा गया था, उसी तरह राहुल गांधी को भी हम मारेंगे, इस तरह का जो वक्तव्य किया, देश के लोकसभा के विरोधी पक्ष नेता, लोकशाही में उनका एक अलग महत्व होता है, लेकिन देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनके लिए बात करने को तैयार नहीं और ऐसे लोगों के ऊपर कार्रवाई करने के लिए तैयार नहीं, तो नरेंद्र मोदी और अमित शाह ने इस पे पहले वक्तव्य करना चाहिए, ये मांग हमारी है. और रही बोंडे की बात, बोंडे किस कारण उसको ये सब पदे बीजेपी दे रही है, क्यों बख्शीशी दे रही है? उसका भाई पुलिस इंस्पेक्टर है और उनने अमित शाह और मोदी जी को कैसी मदद की गई है, ये भी सब हमारे पास रिकॉर्ड है. समय के साथ निकालेंगे. 2 महीने में जब सरकार महाराष्ट्र में बदलना तय है और सरकार बदलने के बाद ये बोंडे की जो जबान है वो अपने आप बंद कैसी होने वाली है, मुझे पता है, लेकिन मैं उस वक्त में जाना नहीं चाहता.
हम लोकतांत्रिक व्यवस्था को मानने वाले लोग हैं और लोकतांत्रिक व्यवस्था में इस तरह का वक्तव्य करने वालों को माफ नहीं किया जाता है. राज्य की सरकार हो या केंद्र की सरकार हो, तुरंत इन लोगों ने इनके ऊपर एक्शन लेना चाहिए, नहीं तो कल महाराष्ट्र में हम पूरे राज्य में एक उग्र आंदोलन हम करेंगे. समय आए तो सरकार ने न्याय नहीं दिया तो हम जेल भरो आंदोलन करेंगे, पर जवाब अब रास्ते पे उतरकर कांग्रेस महाराष्ट्र में देंगी. इस तरह की भूमिका हमारी है.
विधानसभा में कई कई विधानसभा में
नहीं, ये अरे तो जाओ तो पहले.
अभी अभी केंद्रीय कैबिनेट ने वन नेशन वन इलेक्शन प्रस्ताव पारित कर दिया है.
आज हम उसके बारे में बात करेंगे. ये जो लोकतांत्रिक व्यवस्था को जो खतरा पैदा हुआ है, देश के विरोधी पक्ष नेता को मारने की बात अगर बीजेपी कर रही है, ये आज सबसे बड़ा महत्व का मुद्दा हमारे सामने है. बाकी विषय पे हम आराम से बात और हमारा आंदोलन, हम कोई बात नहीं करेंगे.
विधानसभा के चुनाव में
हमारी ये भूमिका स्पष्ट है. राहुल गांधी के बारे में जिस तरह का वक्तव्य हो रहा है, नरेंद्र मोदी और अमित शाह इस पर क्यों नहीं बोल रहे हैं, क्यों नहीं ये लोगों के ऊपर कार्रवाई की जा रही है, ये भूमिका हमारी है. बाकी विषय पे आज हम कोई चर्चा नहीं करेंगे. हमारी एक ही चर्चा है कि जिस तरह से अपोजिशन लीडर को, राहुल गांधी को, जो देश के संविधान की बचाने की लड़ाई कर रहे हैं, उनके ऊपर इस तरह का हमला किया जा रहा है, उनके ऊपर धमकाया जा रहा है, ऐसे लोगों के ऊपर कार्रवाई क्यों नहीं की जा रही है?
ना राहुल गांधी को लेकर राहुल गांधी को लेकर ही सवाल है कि आपकी सभाएं बहुत सारी विधानसभा चुनाव के दौरान होंगी, राहुल गांधी का आना होगा, क्या आपको इस तरह का भय लगता है?
यही भूमिका हमारी है.
क्योंकि जिस तरीके की
हमें कोई भय नहीं लगता है. जिस राहुल गांधी ने 4,500 किलोमीटर की कन्याकुमारी से कश्मीर यात्रा की, जहां पर केंद्र सरकार ने खुद कश्मीर में कहा था कि हम यहाँ पे मिलिट्री नहीं दे सकते, खतरा है, जो राहुल गांधी को अपने देश के बारे में, अपने देश के संविधान के बारे में चिंता है, उस राहुल गांधी के हम लोग सिपाही है. वही हमारे राहुल गांधी को खतरा नहीं. पर ये सब जिस तरह से लोकतांत्रिक व्यवस्था में एक अपोजिशन लीडर लोकसभा का, उसके बारे में ये सब कहा जा रहा है, तो देश के प्रधानमंत्री और अमित शाह क्यों चुप है, इसका जवाब उनको देना पड़ेगा और ये लड़ाई है हमारी रहेंगी. Thank.